नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 3 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? देशातील पहिल्या पाण्याखालील संग्रहालयासाठी भारतीय नौदलाने गुलदार जहाज कोणत्या राज्याला सुपूर्द केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याला या ठिकाणी गुलदार नावाचं जहाज या ठिकाणी सुपूर्द केलेलं आहे. कोणी? भारतीय नौदलाने. कशासाठी? तर देशातील पहिल्या पाण्याखालील संग्रहालयासाठी, म्युझियमसाठी. क्लिअर? आता विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? नुकत्याच झालेल्या एका अभ्यासानुसार ऑस्ट्रेलिया आणि कोणत्या देशामध्ये स्तनाच्या कर्करोगाचे प्रमाण जगात सर्वाधिक आढळलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, न्यूझीलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या देशाच्या अंतर्गत स्तनाच्या कर्करोगाचे जे काही प्रमाण आहे ते या ठिकाणी सर्वाधिक आढळलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. जर तुम्हाला असं विचारलं सर्वात कमी दर असलेला प्रदेश कोणता आहे तर दक्षिण मध्य आशिया, बरोबर. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, स्तनाचा कर्करोग हा एक आजार आहे जेव्हा स्तनाच्या पेशी नियंत्रणाबाहेर वाढतात आणि ट्यूमर बनतात. क्लिअर? तर या ठिकाणी ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड हे दोन देश या ठिकाणी स्तनाच्या कर्करोगाच्या प्रमाणामध्ये जगातील सर्वाधिक जास्त केसेस या ठिकाणी या देशांच्या अंतर्गत आढळलेले आहेत. दोन्ही देशांबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, हा देश आहे या ठिकाणी ऑस्ट्रेलिया आणि हा देश या ठिकाणी आहे न्यूझीलंड देश. ऑस्ट्रेलियाचे वर्तमानमधील पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा आणि चलन वापरलं जातं ऑस्ट्रेलियन डॉलर. याच प्रकारे न्यूझीलंडबद्दल सांगायचं म्हटलं तर न्यूझीलंडचे पंतप्रधान आहेत क्रिस्टोफर लक्झन, राजधानी आहे वेलिंग्टन आणि चलन वापरलं जातं न्यूझीलंड डॉलर. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. 100% हा प्रश्न विचारला जाणार. सेबीचे 3 वर्षांसाठी नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तुहिन कांता पांडे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? तुहिन कांता पांडे असं त्यांचं नाव आहे. Securities and Exchange Board of India ज्याला आपण बोलतो सेबी, बरोबर. तर सेबीचे नवीन या ठिकाणी चेअरमॅन म्हणून 3 वर्षासाठी, बरोबर, फॉर 3 इयर्स या ठिकाणी चेअरमॅन म्हणून तुहिन कांता पांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे जे काही सेबी आहे याची स्थापना झाली 12 एप्रिल 1988ला आणि मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी.
ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. पहा, या ठिकाणी लगेच आपण काय करूया, नवनवीन जे काही अपॉइंटमेंट झालेले आहेत, नेमणुका झालेल्या आहेत, त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. पहा, रिव्हिजन करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश बनलेत आलोक आराधे, BCCIचे लोकपाल बनलेत अरुण मिश्रा, CRPFचे नवीन महासंचालक बनलेत ज्ञानेंद्र प्रताप सिंग, UIDAIचे नवीन CEO बनलेत भुवनेश कुमार, महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त बनलेत दिनेश वाघमारे, उच्च शिक्षण सचिव बनलेत विनीत जोशी, सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक बनलेत महेश कुमार अग्रवाल, नवीन मुख्य निवडणूक आयुक्त बनलेत ज्ञानेश कुमार, दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री बनलेत रेखा गुप्ता आणि सेबीचे नवीन चेअरमॅन बनले आहेत तुहिन कांता पांडे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. Business leader of the year अवॉर्डच्या 23व्या आवृत्तीमध्ये CEO of the year हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, समीर कनोडिया असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? समीर कनोडिया असं त्यांचं नाव आहे. लुमिना डेटामॅटिक्सचे व्यवस्थापकीय संचालक आणि CEO म्हणून ते या ठिकाणी कार्यभार सांभाळत आहेत. त्यांचं नाव आहे समीर कनोडिया. यांना या ठिकाणी नवोन्मेष, बदल आणि सामाजिक विकासाला प्रोत्साहन देणाऱ्या व्यावसायिक नेत्यांमध्ये या ठिकाणी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे या कॅटेगरीमध्ये. क्लिअर? तर समीर कनोडिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. Business leader of the year अवॉर्डच्या 23व्या आवृत्तीमध्ये CEO of the year पुरस्कार या ठिकाणी त्यांना प्राप्त झालेला आहे किंवा त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. पहिला जंगल बेल्स पुरस्कार भावना मेमन यांना, पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना, महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना, 67वा महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 पृथ्वीराज मोहोळ यांना, जागतिक शिक्षक पुरस्कार 2025 मोहम्मद इम्रान खान मेवाती यांना, विंदा करंदीकर जीवनगौरव 2024 पुरस्कार रावसाहेब रंगराव बोराडे यांना आणि महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदे यांना. पाहूया पुढचा प्रश्न. पंच मिशन कोणत्या अंतराळ संस्थेचा उपक्रम आहे, इनिशिएटिव्ह आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नासा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, पंच मिशन हे मिशन जे काही आहे ते अंतराळ संस्थेचा उपक्रम आहे नासा, बरोबर. या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे पंच याचा फुल फॉर्म काय, Polarimetry to unify the corona and heliosphere, बरोबर. तर या ठिकाणी polarimetry to unify the कोरोना अँड हेलिओस्फेअर असा याचा फुल फॉर्म आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. स्पेसएक्सद्वारे हे मिशन प्रक्षेपित केले जाणार आहे. याचा कालावधी असणार आहे अपेक्षित मिशनचं आयुष्य 2 वर्ष आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, सौर वाऱ्यामध्ये संक्रमण होताना ते सूर्याच्या कोरोनाचे निरीक्षण करेल, हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. तर पर्याय क्रमांक ए नासा पंच मिशन हे या ठिकाणी या नासा अंतराळ संस्थेचा उपक्रम आहे. नासाबद्दल आपण लगेच रिव्हिजन टाकूया. National Aeronautics and Space Administration असा फुल फॉर्म आहे. स्थापना झाली 1 ऑक्टोबर 1958ला. संस्थापक आहेत ड्वाईट डी आइन्सहावर, प्रशासक आहेत बिल नेल्सन आणि मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC America या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच जगातील सर्वात महाग पासपोर्ट कोणत्या देशाकडे आहे? मोस्ट एक्सपेन्सिव्ह पासपोर्ट म्हटलं तरी काय हरकत नाही. पर्याय क्रमांक डी मेक्सिको हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मेक्सिको या देशाचा जगातील सर्वात महागड्या पासपोर्ट देशांच्या यादीमध्ये अव्वल क्रमांक आहे. जर तुम्हाला याच्या संबंधित अजून एक या ठिकाणी विचारला जाऊ शकतो प्रश्न, तो आहे हेनली पासपोर्ट इंडेक्स 2025. याच्यामध्ये सर्वात या ठिकाणी मजबूत पासपोर्ट कोणत्या देशाकडे आहे? तर सिंगापूरकडे जगातील सर्वात मजबूत पासपोर्ट आहे. याच रँकिंगमध्ये भारताचा जो काही पासपोर्टचा जो काही क्रमांक आहे तो या ठिकाणी जगात 85 क्रमांकावरती आहे, जो 2024 मध्ये 80व्या क्रमांकावरती होता. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, दरवर्षी जागतिक वन्यजीव दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी म्हणजेच 3 मार्चला दरवर्षी या ठिकाणी जागतिक वन्यजीव दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या. हा दिवस संयुक्त राष्ट्रसंघाच्या जनरल असेंब्लीने 2013 मध्ये घोषित केला होता आणि 2014 पासून जागतिक स्तरावर साजरा केला जात आहे. दुसरा पॉईंट, जैवविविधतेचे संरक्षण आणि संवर्धन करण्यास लोकांना प्रवृत्त करणे हा याच्या मागचा पर्पज आहे. अजून 2 कारणे आहेत, वन्यजीव व वनस्पती यांच्या अस्तित्वाच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढवणे आणि वन्यजीव तस्करी आणि पर्यावरणीय समस्यांबद्दल जनजागृती करणे, हे 2-3 या ठिकाणी कारणं आहेत किंवा उद्देश आहेत हा दिवस साजरा करण्याच्या मागचा. कोणता दिवस आहे? जागतिक वन्यजीव दिवस. कधी असतो? 3 मार्चला. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस.
16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. जर्मनीचे नवीन चान्सलर म्हणून कोणाची नियुक्ती केली जाणार आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फ्रेडरिक मर्ज असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? फ्रेडरिक मर्ज असं त्यांचं नाव आहे. जर्मनीचे नवीन चान्सलर म्हणून यांची नियुक्ती केली जाणार आहे. कोणता या ठिकाणी देशाबद्दल बोलण्यात आलं? जर्मनी. जर्मनीचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत फ्रँक वॉल्टर, राजधानी आहे बर्लिन आणि चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न. राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार कोणत्या मंत्रालयाकडून दिला जात असतो? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर आयुष मंत्रालय म्हटलं तरी काय हरकत नाही, मिनिस्ट्री ऑफ आयुष, बरोबर. तर आयुष मंत्रालय या मंत्रालयाकडून या ठिकाणी राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार दिला जात असतो. 2 पॉईंट लिहून घ्या. आयुष मंत्रालयाने पारंपरिक भारतीय वैद्यक क्षेत्रातील त्यांच्या अपवादात्मक योगदानाबद्दल 3 प्रतिष्ठित चिकित्सकांना चालू वर्षासाठी प्रतिष्ठित राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार प्रदान केले आहेत. याच्यामध्ये वैद्य ताराचंद शर्मा, वैद्य मायाराम उनियाल आणि वैद्य समीर गोविंद जमदग्नी असं त्यांचं नाव आहे. या तिघांना या ठिकाणी हे पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत. कोणत्या वर्षासाठी? तर चालू वर्षासाठी. कोणता पुरस्कार? प्रतिष्ठित राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार. आणि कोणत्या मंत्रालयाकडून हा दिला जात असतो? तर आयुष मंत्रालयाकडून. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. भारतातील पहिला हायपरलूप टेस्ट ट्रॅक कोणी विकसित केलेला आहे, डेव्हलप केलेला आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही, बरोबर, बोथ ऑफ the above. कोण कोण? पर्याय क्रमांक ए IIT Madras आणि पर्याय क्रमांक बी इंडियन रेल्वे म्हणजेच भारतीय रेल्वे. तर IIT Madras आणि भारतीय रेल्वे या दोघांनी या ठिकाणी भारतातील पहिला हायपरलूप टेस्ट ट्रॅक डेव्हलप केलेला आहे. लगेच बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम गोष्टी घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. देशातील पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सिक्कीममध्ये सुरू झालं. महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरत्या स्नानागृहाची सुरुवात कांदिवलीमध्ये. स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी पिक्सेल. भारतातील पहिले AI धोरण ठरवणारे राज्य महाराष्ट्र राज्य. स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित करण्यात आलं गुजरात राज्याच्या मार्फत.
भारतातील पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन नागपूरमध्ये. विधानसभेमध्ये भाषांतर प्रणाली असणारे भारतातील पहिले राज्य उत्तर प्रदेश. पहिल्यांदाच ईमेलद्वारे पहिली EFIR या ठिकाणी नोंदवण्यात आली जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत. आणि भारतातील पहिला बायोपॉलिमर प्लांट उभारण्यात येणार आहे उत्तर प्रदेश. पहा, हे जे काही फर्स्ट इन इंडिया प्रकारच्या घटना घडत असतात फॉर the first time, याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. उद्या संध्याकाळी 7:30 वाजता याच्यावरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. डायरेक्ट अशा स्टॅटिक करंट अफेअर्सवरती सुद्धा आजकाल प्रश्न विचारले जात आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या अंतराळ संस्थेने चंद्र मोहीम IM-2 प्रक्षेपित केलेली आहे, लॉन्च केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी स्पेसएक्स या कंपनीने या ठिकाणी जे काही चंद्र मोहीम आहे IM-2 ही या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. नासा आणि स्पेसएक्सने IM-2 चंद्र मोहीम 26 फेब्रुवारी 2025 रोजी प्रक्षेपित केली आहे. स्पेसएक्स फाल्कन 9 या रॉकेटद्वारे ही मोहीम या ठिकाणी पार पडलेली आहे. पुढचा प्रश्न, CBSE कोणत्या वर्षी द्वैवार्षिक वर्ग 10 बोर्ड परीक्षा घेण्यास सुरुवात करणार आहे? तर पर्याय क्रमांक बी 2026 पासून या ठिकाणी CBSE या वर्षापासून द्वैवार्षिक वर्ग 10 बोर्ड परीक्षा घेण्यास सुरुवात करणार आहे. उद्दिष्ट काय आहे? तर विद्यार्थ्यांवरील दबाव कमी करणे आणि त्यांची कामगिरी सुधारण्यासाठी त्यांना अधिक संधी उपलब्ध करून देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. कोण या ठिकाणी करणार आहे अशा प्रकारची सुरुवात? CBSE. फुल फॉर्म काय? Central Board of Secondary Education, ज्याची स्थापना 2 जुलै 1929ला झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली, भारतामध्ये या ठिकाणी स्थित आहे याचं मुख्यालय आणि अध्यक्ष आहेत राहुल सिंग. शेवटचा प्रश्न, युरोपियन कमिशनचे अध्यक्ष 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावरती आलेल्या होत्या, तर त्यांचं नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक ए उर्सुला वॉन डर लेयन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? उर्सुला वॉन डर लेयन असं त्यांचं नाव आहे. युरोपियन कमिशनचे ते अध्यक्ष आहेत, ज्या कमिशनची स्थापना 16 जानेवारी 1958ला झालेली आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्याच्या पोलिसांनी किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या पोलिसांनी ईमेलद्वारे पहिली EFIR नोंदवलेली आहे? दिल्ली, केरळ, मध्य प्रदेश की जम्मू काश्मीर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.